नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बेडकिहाळच्या ऐतिहासिक प्रसिद्ध दसरा महोत्सव निमित्त बेडकिहाळ शमनेवाडी दसरा कबड्डी कमिटीच्या वतीने शनिवार दिनांक बारा, रविवार तेरा व सोमवार चौदा रोजी लठ्ठे शिक्षण संस्थेच्या श्रीमती कुसुमावती मिर्जी कला वाणिज्य महाविद्यालयाच्या आवारात भव्य कृषी मेळावा व कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले असून या मेळाव्यासाठी भूमिपूजन समारंभ शनिवार दिनांक पाच रोजी करण्यात आला. निवृत्त क्रीडा शिक्षक अनिल मालगत्ती व सौ विजया मालगत्ती पती पत्नींच्या हस्ते विधिवतपणे पूजा करण्यात आली. गुंडा उपाध्याय यांनी पौरोहित्य केले. कबड्डी टी कमिटीचे अध्यक्ष सुरेश खोत, उपाध्यक्ष बेडकिहाळ ग्रामपंचायत सदस्य संजय पाटील, अब्दुल वहाब जुनेदी पटेल, प्राचार्य डॉक्टर किरण चौगले, माजी जिल्हा पंचायत सदस्य सुदर्शन खोत, उद्योजक बाहुबली पाटील, दसरा कमिटीचे अध्यक्ष सुनील नारे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमाप्रसंगी स्वागत व प्रास्ताविक अनिल गोसावी यांनी केले. कृषी मेळाव्यासंबंधी माहिती देताना सुरेश देसाई म्हणाले, देशाचा आर्थिक कणा म्हणजे शेतकरी असून सध्याच्या या बदलत्या काळात रासायनिक खते व निकृष्ट दर्जाचे बी बियाणे व भरमसाठपणे करण्यात येत असलेली औषधाची फवारणी, अव्यवस्थितपणे पाण्याचे नियोजन या सर्व बाबींमुळे दिवसेंदिवस शेतीचा दर्जा खालावत असून उत्पन्नही घटत आहे. तेव्हा यासाठी शेतकऱ्यांना शेती पिकांविषयी योग्य मार्गदर्शन होणे गरजेचे असून प्रायोगिक शेतकरी व विविध व उत्कृष्ट शेती पिकाची माहिती होणे गरजेचे आहे. तेव्हा आयोजित कृषी मेळाव्यामध्ये याविषयी सविस्तर माहिती व मार्गदर्शन होत असून परिसरातील शेतकऱ्यांनी या शेती मेळाव्याचा लाभ घ्यावा असे आवाहन देसाई यांनी केले. याप्रसंगी माजी जिल्हा पंचायत सदस्य सुदर्शन खोत म्हणाले, बेडकिहाळ शमनेवाडी कबड्डी कमिटीच्या वतीने चालू वर्षी एक वेगळा उपक्रम म्हणून आम्ही कृषी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून यासाठी आमदार प्रकाशअण्णा हुक्केरी, आमदार गणेशअण्णा हुक्केरी यांच्यासह युवा नेते उत्तम पाटील, अभिनंदन पाटील यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. यावेळी आयोजित कृषी प्रदर्शनात सुमारे शंभरच्या वर शेतीपूरक असे विविध स्टॉलचे नियोजन करण्यात आले आहे. तसेच विविध पिके, बी बियाणे, आधिनी आधुनिक पद्धतीची शेती अवजारे, याचबरोबर सेंद्रिय शेती व पाणी खतांचे नियोजन, शेती उत्पन्न याविषयी तज्ज्ञांच्याकडून मार्गदर्शनही होणार आहे. याप्रसंगी सुभाष शिरगुपे, अनिल भेंडवाडे, बाहुबली पाटील, सुनील नारे, अमोल वाडेकर, किरण पांगिरे, डी यू हळूर, संजय मडिवाळ, बाबासाहेब हनी मणाळे, अनिल तपकिरे, सुधीर तळेकर, हुसेन मुल्ला, प्रमोद पाटील हेरवाडे, भास्कर फकीरे, वसंत कोरव, नेमगोंडा पाटील, अविनाश अलगुरे, अभिनंदन लट्टे, शंकर पवार आदी उपस्थित होते. आर बी खोत यांनी आभार मानले. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून प्रतिनिधी गजानन पाटील.
बाहुबली पाटील असतील, अ, पटेल असतील, नारे असतील, खोत साहेब असतील, सुरेश खोत असतील, सर असतील, आम्ही हे सगळे मंडळी एक विशेष म्हणजे भारत हा अनेक जाती, धर्म, पंथ आणि संस्कृतीनं विशेष असणारा, त्या सर्वांना एकत्र करणारा एक शेती संस्कृती आहे. त्या शेती शेतकऱ्याला या संस्कृतीच्या माध्यमातून एक विशेष ज्ञान मिळावं, कारण आजच्या या ग्लोबल वॉर्मिंगच्या निमित्तानं शेती हा एकच विषय संकटात यायला लागला आहे. तेव्हा त्याला या शेतकरी म्हणजे सत्तर ऐंशी टक्के शेतकरी वर्गाला एक चांगलं ज्ञान मिळावं आणि जागतिक पातळीवर पुन्हा हा शेतकरी कसा उभा राहील, त्याचं उत्पन्न कसं वाढेल, कमी खर्चातनं जास्त उत्पन्न आणि विशेष करून सेंद्रिय शेतीच्या माध्यमातनं, कारण हे सगळं पर्यावरण बिघडायला लागलं आहे. ह्या शेतकऱ्याला आता चांगल्या वळणावर आणायचं असेल तर सेंद्रिय शेतीशिवाय पर्याय नाही. तेव्हा या प्रदर्शनाच्या निमित्तानं आम्ही सगळे मिळून चांगल्या पद्धतीनं सेंद्रिय पद्धतीनं अनेक नवीन नवीन तंत्रज्ञान आले की पर्यावरण बिघडणार नाही आहे. या पर्यावरणाच्या परिस्थितीमध्ये सुद्धा उत्पादन दुप्पट तिप्पट कसं करायचं तंत्रज्ञान आम्ही या परिसरातल्या शेतकऱ्यांना, भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना देणार आहोत. तेव्हा आम्ही हे सगळे मित्र मिळून हा एक चांगला उपक्रम राबवायचा निर्धार केलेला आहे. सर्वांचं सहकार्य लाभत आहे आणि असेच अनेक शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा या निमित्ताने मी आपल्याला निवेदन देतो. नमस्कार.
नाही आम्ही बेडकिहाळ शमनेवाडी दसरा कबड्डी कमिटी या कमिटीनं एक वेगळा उपक्रम इथं आलेला आहे. सालाबादप्रमाणे आम्ही कबड्डी इथं मोठ्या प्रमाणात साजरी करत होतो, तर यावेळी वेगळी संकल्पना आम्ही इथं घेऊन आलो आहोत. तो म्हणजे कृषी मेळावा. आणि या कृषी मेळाव्याच्या उद्घाटन पायापूजन भूमिपूजनाच्या निमित्तानं इथे उपस्थित असलेले आमचे आरबी सर, तसेच ज्या आजच्या भूमिपूजनाचे ज्या शुभ हस्ते झालं ते आमचे कृषी पंडित सुरेश देसाई, बाहुबली पाटील यांच्या हातून आज भूमिपूजन कार्यक्रम पार पडला. त्या भूमिपूजनाच्या वेळी आमचे मार्गदर्शक सुदर्शन खोत तसेच दसरा.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.